पांडुरंगाशिवाय किंवा गोविंदाशिवाय जो जो काही व्यवहार होतो तो तो हा बाधलेला ठरतो. कारण आपलं आणि त्या ईश्वराचं नातं ह्या व्यवहारामधून जोडल्या जाऊ शकत नाही, तो तो व्यवहार बाधलेला असतो असं संत तुकाराम महाराज आवर्जून सांगतात. कारण कोणताही व्यवहार किंवा कोणतंही काम करायचं म्हटलं तर आपली नाळ ही त्या परमेश्वराशी जोडलेली असावी. त्यासाठी काय असतं तर आपला व्यवहार देखील शुद्ध असायला हवा. म्हणून आपण जे काम करतो ते नेहमीच काम चांगलं करावं. वाईट काम केल्यानंतर तो हरी तरी कसा आपल्यासोबत राहील, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. कारण ज्या कामापासून आपल्याला चांगलं मानसिक शांतता समाधान मिळतं, ज्या कामातून आपल्याला काहीतरी व्यवस्थित मोबदला मिळतो आणि जर ते काम आपल्यासाठी खूप चांगलं असेल तरी देखील त्याचा इतरावर देखील काय परिणाम होतो, ते खरंच पापाचं काम आहे का याचाही आपण सारासार विचार करायला हवा. असा कोणताही व्यवहार नको की ज्या माध्यमातून कोणाची हानी पोहोचल. त्यामुळं हानी म्हणजे कशी हानी की कोणासाठी पाप करणं ठरल. म्हणून असा प्रकारे व्यवहार असावा की ज्यामुळे आपलं आणि त्या गोविंदाचं नातं हे जोडल्या जाईल. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून म्हणतात, अंतराय पडे गोविंदी अंतर, जो जो घ्यावा भार तो तो बाधी. बैसलिये ठाई आठवीन पाय, पाहीन तो ठाय तुझा देवा. अखंड ते खंड संकल्पी विकल्प, मनोजन्य पाप रज्जू सर्प. तुका म्हणे विश्वी विश्वंभर वसे, राहो ऐसे दशे सुखरूप. संत तुकाराम महाराज काय सांगतात तर अंतराय पडे गोविंदी अंतर, जो जो घ्यावा भार तो तो बाधी. म्हणजे ज्या व्यवहारामधून आपल्याला तो व्यवहार करताना ह्या गोविंदासोबत अंतर पडतं, ह्या ईश्वरासोबत, नारायणासोबत, पांडुरंगासोबत आपलं अंतर पडत असेल, आपला दुरावा वाढत असेल, तर असा जो व्यवहार आहे तो व्यवहार हा बादल्याप्रमाणे असतो. तो व्यवहार सुखरूप किंवा चांगला नसतो, कारण या व्यवहारासोबत ईश्वराचं परमेश्वराचं नातंच कुठं सापडत नाही. मग असला व्यवहार तरी काय कामाचा की ज्या व्यवहारामधून आपलं ईश्वरासोबत नातं प्रस्थापित नाही होत. म्हणून असला व्यवहार हा बाधतो असं संत तुकाराम महाराज सांगतात. बैसिलिये ठाई आठवीन पाय, पाहीन तो ठाय तुझा देवा. म्हणजे काय की देवा ईश्वरा, मी ज्या जागी बसलेलो आहे, जे काम करत आहे, त्या जागी बसलेला असताना किंवा ते कार्य काम करत असताना मी तुझे चरण कमल आठवीन, मी तुझ्या चरणाला आठवील, तुझ्या चरणाशी मी एकरूप होऊन जाईल, तुझ्या चरणावर माझं मस्तक टेकवल्याप्रमाणे होईल, तुझी प्रार्थना करत राहील, तुझं नामस्मरण करल. आणि त्यावेळेला मी दुसरं काय पाहीन तर तू <clears throat> कुठं आहेस, तू माझ्या चित्तात आहेस का, तुझं चित्त मी आठवण, तुझं रूप मी आठवण. म्हणजे एवढं व्याकुळ होऊन किंवा एवढं व्यवहार करताना देखील आपण त्या ईश्वराचं नाव घ्यावं, त्याचं रूप आठवावं, त्याचे चरण कमळ आठवावेत आणि आपली सेवा त्यांच्या चरणाप्रती, आपलं नामस्मरण त्यांच्या चरणाप्रती आपण करावं, एवढा इथं अपेक्षित आहे.
अखंड ते खंड संकल्पी विकल्प, मनोजन्य पाप रज्जू सर्प. म्हणजेच असा हा व्यवहार आहे. ह्या व्यवहारामध्ये, ह्या जीवनामध्ये जेव्हा आपण विषय सुखामध्ये अडकून जातो, जेव्हा मध्ये आपण आपण पापांमध्ये गुरफटल्या जातो आणि ह्या संसाराच्या विषयांमध्ये स्वतःला गुंतवून ठेवतो, त्याच्यातून बाहेर यायला तयार होत नाहीत, त्या त्या वेळेला हे जे पांडुरंगाचं स्मरण आहे ह्याच्यामध्ये खंड पडतो, हे अखंडपणे राहत नाही आणि हे अखंडपणे न राहिल्यामुळे ते खंड पडतो आणि ते कार्यामध्ये विकल्प येत राहतात. आणि म्हणून आपल्याला ते सा काय सांगतात की ज्याप्रमाणे आपल्याला अंधारामध्ये जर एखादी दोरी पायाखाली आली तर आपल्याला साप वाटतो, आपल्या मनामध्ये तशी भावना निर्माण होते की हा साप आहे की काय म्हणून, कारण दिसत नाही अंधारामध्ये. म्हणजेच काय की आपल्या <clears throat> व्यवहारामधून विषय सुखामध्ये गुरफटून आपण जर देवाला विसर पडलो तर एक प्रकारे ते पापासमान आहे असं मानावं, असं संत तुकाराम महाराज सांगतात. तुका म्हणे विश्वी विश्वंभर वसे, राहो ऐसे दशे सुखरूप. संत तुकाराम महाराज म्हणतात की ह्या ईश्वराचं अस्तित्व, या देवाचं पांडुरंगाचं अस्तित्व, विठ्ठलाचं अस्तित्व हे पूर्ण विश्वामध्ये आहे. तो विश्वंभर रूपाने प्रत्येक ठिकाणी व्यापलेला आहे, प्रत्येक ठिकाणी राहतो तो, या पूर्ण विश्वात विश्वंभराने तो वसलेला आहे. आणि राहो ऐसे दशे सुखरूप, देवा तो आम्हाला अशाच दशेमध्ये चांगल्या प्रकारे सुखरूप ठेव, कारण तू ह्या सर्व विश्वात व्यापलेला आहेस आणि आम्हाला तू इथं सुखरूप ठेव, असं संत तुकाराम महाराज देवाकडे, ईश्वराकडे प्रार्थना करतात. म्हणजेच काय की आपल्या व्यवहारामधून सुद्धा आपण वेळात वेळ काढून त्या ईश्वराचं नामस्मरण करावं. आपण जिथं असू तिथं त्या क्षणाला त्या स्थितीमध्ये आपण ईश्वराचे चरणकमल आठवावेत, त्यांचं चित्त आठवावं, आपल्याकडून चांगलं कार्य करत राहावं, मनामध्ये पापाची भावना येऊ नये, आपण एका विश्व ह्या संसाराच्या सुखामध्ये स्वतःला गुरफटून घेऊ नये, वेळोवेळी आपल्याला चांगलं वाईट याचा बोध व्हावा एवढंच अपेक्षित आहे. कारण या विश्वामध्ये हा विश्वंभर सर्वत्र वसलेला आहे, व्यापलेला आहे, म्हणून त्याचा खंड न पडता आपण अखंडपणे त्याचं कार्य जर करत राहिलो तर आपलं जीवन देखील सुखरूप आणि आनंदीमय होऊन जाईल. जय जय रामकृष्ण हरी.